कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर गावातील शेतकऱ्यांनी एकाच दिवसात महिंद्रा कंपनीचे सोळा ट्रॅक्टर खरेदी करत नवा विक्रम केला आहे. राहता येथील साई विखे ट्रॅक्टर या महिंद्रा कंपनीच्या शोरूमने देखील एकाच दिवसात तब्बल पंचवीस ट्रॅक्टरची विक्रमी विक्री करून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर येथे सोळा व जवळके आणि धोंडेवाडी व परिसरातील शेतकऱ्यांनी नऊ असे एकूण पंचवीस ट्रॅक्टर खरेदी केले. शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या माध्यमातून हे ट्रॅक्टर खरेदी केले असून एकाच वेळी ट्रॅक्टर ताब्यात घेतलेल्या शेतकऱ्यांनी डीजेच्या तालावर डान्स करत राहता ते अंजनापूर ट्रॅक्टर रॅली काढून आपला आनंद व्यक्त केला आहे. या विक्रमी विक्रीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते ट्रॅक्टर मालकांना ट्रॅक्टरच्या चाव्या सुपूर्द करण्यात आल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शोरूमच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार काळे यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवून शेतकऱ्यांच्या उत्साहात भर घातली आहे. शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीची कामे अधिक जलद गतीने आणि कार्यक्षमतेने करण्यासाठी आधुनिक ट्रॅक्टर उपलब्ध झाले आहे. यामुळे शेतीत उत्पादन वाढण्यास आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्यास मदत होणार आहे. एकाच दिवशी मोठ्या संख्येने ट्रॅक्टर घेऊन जाताना शेतकऱ्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. डीजे लावून मिरवणुकीने निघालेल्या या ट्रॅक्टर रॅलीने राहता परिसरात एक आगळेवेगळे चित्र निर्माण केले. महिंद्रा कंपनीच्या साई विखे ट्रॅक्टरने केलेला हा विक्रमी व्यवसाय आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा कृषी क्षेत्रातील सकारात्मक बदलाचे संकेत आहे. तसेच झाडांचं गाव म्हणून अंजनापूरने ओळख निर्माण केली असून आता एकाच दिवसात सोळा ट्रॅक्टर खरेदी करणारे गाव म्हणून देखील अंजनापूर चर्चेत आले आहे. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे, कोपरगाव तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे, साई विखे ट्रॅक्टरचे संचालक शंकर विखे पाटील, गणेश खेंडके, उद्योजक बाबासाहेब गव्हाणे, प्रदीप गव्हाणे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण योजना जी राबवली जाते, त्यामध्ये वीस हजार पाचशे लोकांची निवड कोपरगाव तालुक्यातून झालेली आहे. त्यामध्ये साडेसहा हजार लोकांना ट्रॅक्टरची अनुदानसाठी ते पात्र झालेले आहे आणि तसेच चौदा हजार हे अवजारांसाठी पात्र झालेले आहे. त्याच्यामध्ये सर्व शेतकरी आता कागदपत्राची पूर्तता करतायत आणि त्यामधले आज या ठिकाणी पंचवीस शेतकरी अंजनापूर, बहादरपूर, धोंडेवाडी, जवळके आणि रांजणगाव देशमुख या पाच गावामधले जवळपास पंचवीस शेतकरी यांनी आज ट्रॅक्टरची डिलिव्हरी या ठिकाणी घेतलेली आहे. दिवाळीच्या या सर्व काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आता म्हणजे यांत्रिकीकरणाकडे वळण्याचं किंवा ट्रॅक्टर घेण्याचा या ठिकाणी ठरवलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एकाच ठिकाणून महिंद्राचे डीलर विखे पाटील ट्रॅक्टर्स राहता यांच्या शोरूममधून एकाच वेळेस म्हणजे एकाच कंपनीचे पंचवीस ट्रॅक्टर या ठिकाणी घेतलेले आहे आणि एक वेगळा प्रसंग या निमित्ताने होतोय. सर्व शेतकरी एकत्र येऊन यांनी एकजूट दाखवून चांगल्या प्रकारचं डिस्काउंटही घेतलं त्यांच्याकडे, त्यामुळं एक वेगळा प्रसंग या निमित्ताने होता. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की अपेक्षा होती की मी या ठिकाणी येऊन सगळ्यांना शुभेच्छा द्याव्या आणि या ट्रॅक्टरची डिलिव्हरी घ्यावी आणि म्हणून मुद्दामून मी यांच्या विनंतीवरनं या ठिकाणी उपस्थित झालो. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अनेक शेतकऱ्यांनी तुमच्या इथं ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. महिंद्रा ट्रॅक्टरला आणि तुमच्या शोरूमला का पसंती दिली शेतकऱ्यांनी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साई विखे ट्रॅक्टरमधलं आपलं स्वागत आहे. महिंद्रा ट्रॅक्टरला पसंती आणि त्याच्यानंतर साई विखेला जी पसंती दिली त्यामागे आमचं दोन हजार सतरापासून तर दोन हजार आत्ता पंचवीसपर्यंत आम्ही जी शेतकऱ्यांना जी सेवा दिलेली आहे आणि शेतकऱ्यांचा जो आमच्यावर असलेला विश्वास आहे, ह्या दोन गोष्टीमुळे शेतकऱ्यांनी महिंद्रा ट्रॅक्टरला आणि त्याच करून खास म्हणजे साई विखे ट्रॅक्टरला पसंती दिलेली आहे.
काय खासियत आहे ट्रॅक्टरमध्ये, काय सांगाल?
म्हणजे दोन हजार सतराला जे आम्ही शोरूम चालू केलं त्यावेळी शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की ही पिळ्याची अंगठी आहे. पिळ्याची अंगठी म्हणजे आत्ता घेतली तरी कधी जरी मॉडेलला काढली तर त्याचे पैसे जे जिवंत राहतात. आणि त्याचबरोबर महिंद्रा कंपनी दिवसेंदिवस ट्रॅक्टरमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करते. नवीन नवीन तंत्रज्ञान म्हणजे जे शेतकऱ्याला ज्या वस्तू गरजेयुक्त आहे, शेतकऱ्याला ज्या गोष्टींची भविष्यात गरज लागणार आहे त्या टेक्नॉलॉजीचे ट्रॅक्टर महिंद्रा कंपनी काढते. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या खिशाला झळ पोहोचणार नाही, म्हणजे थोडक्यात कमी डिझेल लागेल, शरीराला त्रास कमी होईल, ह्या हिशोबाने महिंद्रा कंपनी त्याचं नियोजन करते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये कुठेही जरी गेलो, ट्रॅक्टर कुठेही जरी असला असला तर स्पेअर पार्ट सगळ्यात स्वस्त भेटतात आणि कुठेही पण भेटतात. ही सगळ्यात महत्त्वाची महिंद्रा ट्रॅक्टरची खासियत आहे. त्याचप्रमाणे एखादा मेकॅनिक ज्यावेळेस ट्रॅक्टर रिपेअरला रिपेअर करतो त्यावेळेस त्याला कोणत्याही मेकॅनिकला महिंद्रा ट्रॅक्टर रिपेअर करता येतो, कारण की तो सगळ्यात रिपेअर करणं सोपं काम आहे, स्पेअर पार्ट स्वस्त भेटतात आणि त्याला रिसेल व्हॅल्यू पण भविष्यात भेटते. ही सगळ्यात महत्त्वाची महिंद्रा ट्रॅक्टरची खासियत आहे. ही कोपरगाव तालुक्यामध्ये टोटल पंचवीस ट्रॅक्टरची आपण एका दिवसात विक्री केलेली आहे. त्याचमध्ये सोळा ट्रॅक्टर आपण फक्त अंजना अंजनापूर ह्या गावात दिलेले आहे आणि बाकीचे उर्वरित दोन बाकीचे उर्वरित जे नऊ ट्रॅक्टर आहेत ते आपण जवळके आणि धोंडेवाडी असे तीन गावं मिळून कोपरगावमधले आपण पंचवीस ट्रॅक्टरची आज डिलिव्हरी दिलेली आहे.